हाय youtube फॅमिली, नमस्कार. मी खानदेशी. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. यावर लाईला पटापट. जब तक मैं जिंदा हूँ, जब तक मैं लाइव लेती रहूंगी. काश झुका देंगे हम राहों में जो शोले हैं, वो खुद को क्या देंगे हम ये बंधन तो. गरगर फिरते, गोलगोल फिरते का रे पोरांनो? दोन जण आयसीसी वरती आलेले आहेत. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जुने असेल तर नक्की लाईक करा रे. काय गोल गोल फिरायला लागून गेलं ते. हे शोना, काय जेवलीस? वरण भात खाल्ला. आई असं म्हणायला लाज वाटते लोकांना. काय असं आज आईने काय केलं होतं, तो वरण भात भाजी आणि पोळी केली होती असं म्हणायला लाज वाटतं, लाज वाटतं पोरांना. ते काय म्हणतात, शोना बाबू. अरे बापरे, लग्न कशाला केलं? गळ्यात घालून फिरायचं ना तिला, शोनाला आणि बाबूला. लग्न नाही करायचं तिला. माझे माझे शोना, माझे बाबू, I love you असं म्हणायचं, गळ्यात बुदलं घालायचं आणि जायचं रस्त्याने, अल्ला के नाम से दे दे बाबा म्हणत. बरोबर आहे का नाही? आजचा विषय छान आहे, मला पण आवडला, तुम्हाला पण तुम्हाला पण आवडेल. नक्कीच या आणि पटापट पटापट तुमचं काय आहे पटापट म्हणणं सांगा मला. त्यांना गोलगोल फिरती ती. नमस्कार, मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन. तिथं काय दिसतंय का? ही बाजू तर ती चक्रव्यूहमध्ये फसते, चक्रव्यूहमध्ये फसते. चक्रव्यूहमध्ये फसल्या मित्रावरती बोट दाखवतात लोक, बोट ठेवतात ही अशी एका व्हायला. आता तर आता तर झिरो. अरे लाईक नाही, अरे लाईक करा रे बाबा. हा ते तुमचं काय, त्याच्यात काय तुमचा दोष नाही रे बाबा. रेंज नाही, रेंज, हा रेंज प्रॉब्लेम आहे ना. ते गोल गोल फिरत असेल त्याच्यामुळे चालले गेले ते सगळे. सरकून सरकून किती सरकणार आहे बरं, सांग बरं. सरकून सरकून मी सरकणार किती? नमस्कार, माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. सब इंडिया के डॉन कहा गए? सात जण शिशीवरती आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. आणि आजचा विषय छान आहे.
या बरं पटपट पटपट. तेवीस लोकांनी ऐकला, असे गायब झाले जसं ते सुनामी लाटा येतात नाही का, हां त्याच्यामध्ये वाहून गेले ते चोवीसचे चोवीस. अरे बापरे, चोवीसचे चोवीस असे व्हायले असे व्हायले की सापडलेच नाही ते. आता आले जेमतेम करून कठाड्यावरती आले, हां काठावरती आले. पंधरा लोक शिशीवर आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. बरोबर आहे का नाही रे पोरांनो, बरोबर आहे का नाही? एखादी बाई जर चक्रव्यूहमध्ये फसली तर तिला काढायचे सोडून सनी, तिला वर काढायचे सोडून सनी तिच्या चरित्रावरती बोट ठेवले जातं आणि चरित्रहीन म्हटले जाते ती. काय म्हटलं जातं? चरित्रहीन, डाग लागलेली बाई. पण असं नका करा, जरा तिला विचारा, तिच्याकडे जा जवळ, तिला विचारा, सांगा तिला की काय प्रॉब्लेम आहे, काय झालं असं म्हणून. पण असं अचानकच तिला असं काही किती बाई बाई म्हणजे मजबूर होऊन जाईल काही करायला. त्याच्यामुळे असं भलतं चालतं तिच्या चरित्राला बोट दाखवू नका, हात जोडून विनंती. एकोणावीस लोक शिशीवर आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे, जुने असेल तर नक्की लाईक करा. अरे यार तुम रुकते नहीं रे, लगेच भाग जाते. रुकना ना थोड़ा सा. शीशी वाले एक तो तुम लाइक करते नहीं, ऊपर बैठते तुम लोग लाइक करते नहीं, फुकट का पिक्चर देखने आते तो आते, सब्सक्राइबर भी नहीं करते. सब्सक्राइबर करो, हाँ सबस्क्राइबर करो. एकोणावीस लोक शिशीवरती आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्रायबर करा. तर तिला चरित्रहीन म्हटलं जातं. काय म्हटलं तर चरित्रहीन. त्याच्यामुळे एक बोट समोरच्या व्यक्तीकडे दाखवापेक्षा दोन बोटं आपल्याकडे पण येतील असं समजा आणि समोरच्या बाईला नीट न्याय द्या. हां, समोरच्या बाई असो किंवा माणूस असो, त्याला नीट न्याय द्या, त्याला नीट सांगा, परखा, विचारा. पण असं चरित्रहीन म्हणून सनी डाग नका लावू. बाईच्या जातीला तर जास्त लावतात, बाईला तर चारही बाजूनी मजबूर करतात, चारही बाजूने खचून जाते ती बाई, बाईची जात. आणि नंतर शेवटी तिला चरित्रहीनचा डाग लावून देतात की चरित्रहीन आहे ती, अशी ती तशी, फालतू ही, फलना ही, वल्ल ही. बाजीराव वळवी लाईक सेक्शन मधली आपले स्वागत आहे. लाईक सेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. बाजीराव दादा तुमचं पण खूप सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तेवीस लोक शिशीवर आहे, सव्वीस लोक शिशीवर आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. त्याच्यामुळे कोणाकडे एक बोट दाखवायच्या जागेवर आपल्याकडे बी दोन बोटं येतील असं वागू नका. नीट सल्ला द्या. नीट सल्ला द्यायचा नसेल तर कोणातला चरित्रहीन म्हणायला तुम्हाला काहीच अधिकार नाही. कोणी कोणती कण बाई ती दिवसा रात्री जात असेल ती दिवसा का जायना, आपला काहीच अधिकार नाही. कोणाला काही बोलायचा, कोणाला काही ज-, जबरदस्ती करायची किंवा टो-, टोचून काही बोलायचं. एखादी बाईने जर काही काही करून घेतलं तर तुमचं मस्तपैकी नाव लिहिले जाईल कागदावरती, मग जाल तुम्ही फाशीच्या फंदावरती. त्याच्यामुळे कोणाच्या भानगडीत पडू नका, कोणाला चरित्रहीन म्हणू नका. आपापलं गुपचूप जायनं जायचं, गुमानी घरी यायचं, गुमानी कामाला जायचं, गुमानी घरी यायचं. पण कोणाला चरित्रहीनचा डाग द्यायचा नाही पोरांनो. सोळा लोक शिष्यर आहे. मावशी जेवली का? हा दादा जेवली मी. सोयाबीन खाल्ले आणि पोळीबरोबर सोयाबीन खाल्ले बाबा. रेडीमेड सोयाबीन आणले होते, तर सोयाबीन चिल्ली हां ती रेडीमेड आणली घरून, तिकडनं गावावरून दोन पोळ्या आणल्या त्या. मोठी बहीण कुठे आहे? तुम्ही जेवला का? हा दादा मी जेवली. तू जेवलास का राजा?
मोठी माझी मोठी बहीण येतच नाही तर काय करणार आता? बाजीराव दादा, मोठी बहीण येतच नाही. हां, ती मोठी बहीण लायला नाही येत ना, काय करणार रे बाबा? माझी छोटी बहीण आहे रे ती. हां, छोटी बहीण आहे आपली ही ना, काय ना मी विसरून पण गेली तिचं नाव आता. तिचं नाव पण विसरून गेली. एकवीस लोक शिशीवर आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा रे. कसं आहे, काय काय लोक काय काय माहिती का, पायी पण चालू जात नाही, घोड्यावर पण बसू जात नाही आणि असं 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 क- करतात, डायरेक्ट ढकलून देतात. डायरेक्ट एखादा काही दिसलं ना तर त्या समोरच्या व्यक्तीला ढकलून देतात ते. त्याला वर काढण्याच्या जागे जागेवरून उलटा अजून त्याला लात घालून खाली पाडून टाकतात. अशी दुनिया आहे. दुनियावर दुनियाच्या रीत रीतवर जायचं नाही. हां वैशाली ताई, बरोबर. वैशाली ताई नाही ना दादा, काय करतात? हा जोक्स. अगं बाई, आमचा जोक दादांनी उडवलं बाबा. काय बोलत जातो हरामखोर? <laughs> काय म्हणत होता तो गधडा नीच मेला. घातली त्यांनी त्याची आई. हा, त्याची आई चरित्रहीन असेल ना, पण तो काहीतरी बोलत होता वाटतं नाही का रे? तसं त्याला डाग लागला असेल इंग्लिशमध्ये ठेव करत होता. नमस्कार ताई. आणि आमचा गणेश दादा आला, बोलत बोलत होता. हाय, नाव वाचून बोलत. अरे मला इंग्लिश नाही येत ना रे राजा, मेरे को इंग्लिश नाही आता रे. हा, मला इंग्लिश नाही येत रे बाबा. एक मिनिटासाठी उडवलं आहे, एक मिनिटासाठी त्याला चालेल. अं, काय ताई नमस्कार. नमस्कार गणेश दादा. तुम्ही नाव वाचून बोलत जा. धन्यवाद, thank you. ज्यांचे त्यांचे चांगल्या कमेंट असतात ना तर ते युट्यूबवाले गावाचं घर म्हणजे भाड्याचं घर आणि खाली कर. अरे बापरे, हो माय गॉड, कोण दिसून गेलं रे? सॉरी सॉरी. हा, मी व्हिडिओ मध्ये किरण दादा नमस्कार. आणि किरण दादा गोल गोल फिरतोय का आपला? सॉरी गणेश दादा गोल गोल फिरतोय का रे? काय, मी आणि माझे कुटुंब, मी आणि माझे कुटुंब लाईव्ह आहे. अरे बाप, लाईव्ह आहे. बरं बरं, येते हा. सुनता ताई, आएंगे हम, हम है हम. अरे काहीतरी कमेंट करा ना. कमेंट करो कुछ तो भाई, कमेंट करो. दिसतंय का डॉलर? डॉलर दिसतंय का डॉलर? हा हा हा, हाय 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 हाय. नऊ लोक शिशीवरती आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा रे. याचा डॉलर दिसतंय का रे वरती? याचं चिन्ह दिसतंय का डॉलर? ताई जर तुम्हाला वाईट कमेंट केली तर माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव सात दोन बोकडे एक पाट. <laughs> हो माय गॉड गणेश दादा. हा बाय बाय. अरे दा- कशाला बाय बाय करते ग, ये ना तू. आमच्या किरण दा- आमच्या गणेश दादाने किती छान नंबर दिला, बघितला का पोरांनो? हा, किती छान नंबर दिलेला आहे. माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव, अच्छा अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट.
जेवण झालं का ताई? हा गणेश दादा, जेवली मी. तू जेवलास का रे बाबा? एकदम भारी नंबर आहे हा तुझा गणेश दादा, एकच भारी नंबर आहे, एकदम भारी नंबर आहे. अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, एकदम भारी, सुपर से भी ऊपर. आकाश झुका देंगे हम, तेरी राह में जो शोले हैं, खुद पे बिछा लेंगे हम हे बंधन तो. गणेश दादा, लवकर जेवण करून घ्यायचं बाबा. पाणी पावसाचे दिवस आहे, लाईटचा काय भरोसा नाही, लाईट केव्हाही चालले जातात भुसकनी. आज लाई बरोबर नाही दिसत ताई. हा ना दादा, आम्ही ना गावाकडे आली. किरण दादा, गावाकडे नेटवर्क. अरे बाबा, मी गावाकडे आली. किरकिर, हा किरकिर करतात, चावतील ना मला बाबा, माझ्या कानात बिनात घुसतील ते. एक तर आपल्याला भीती वाटती. आता आपण मोठ्या सिटीमध्ये राहतो, गावाकडे काही आपण येत नाही. भीती वाटते सापाची, चुकाट्याची. मग काय बंद करू का मग? हा बंद करते मग मी, जाऊ दे, बंद करते. का बरं? कारण की माहिती का, लाईव्ह अटकते का रे? लाईव्ह अटकते का? लाईव्ह अटकते का म्हटलं? लहान लाईव्ह नाही पण अटकते का म्हटलं, अशी म्हणते मी.